आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वर्धापनदिना निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वर्धापनदिन कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांना, कर्मचारी, अधिकारी यांना 27व्या वर्धापन दिन हार्दिक शुभेच्छा. दर्जेदार नागरी सेवा सुविधा पुरविण्यासाठी 43 ऑनलाईन सेवा कार्यरत करणार शुभम गुप्ता, आयुक्त. 9 फेब्रुवारी रोजी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा वर्धापन दिन साजरा होत असताना सर्व कर्मचारी, अधिकारी यांच्या उपस्थितीत सांगली मुख्यालय, विभागीय कार्यालय मिरज आणि कुपवाड केक कापून आनंद व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ व उप आयुक्त विजया यादव यांनी उपस्थित सर्व नागरिकांना, कर्मचारी, अधिकारी यांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन शहराच्या विकासात आपण एक महत्त्वाचा घटक आहे. नागरिकांना चांगला सेवा सुविधा देणे आपले कर्तव्य आहे. सर्वांनी प्रामाणिकपणे आपले कर्तव्य करून नागरिकांची सेवा करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. कबड्डी स्पर्धेच्या समारोप कॅरम स्पर्धा आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, सहा आयुक्त सहदेव कावडे, नकुल जकाते, अनिस मुल्ला, सचिन सांगावकर, उद्यान अधीक्षक गिरीश पाठक, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, नगररचनाकार राजेंद्र काकडे, अग्निशमन दलाचे प्रमुख सुनील माळी, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, मिरज अतिक्रमण विभागाचे रणजित केंचे, विनायक माने व अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थितीत होते.